ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनगर समाजाचे नेते घनशाम हाके यांचे शिरोळ तालुक्यात जंगी स्वागत. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील अहिल्या गणेश उत्सव मंडळ नवे दानवाड यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पुणे येथील मावळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व धनगर समाजाचे नेते घनशाम हाके यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. हाके यांच्या शिरोळ तालुक्यातील आगमनावेळी धनगर समाज बांधवांनी भव्य व उत्स्फूर्त स्वागत केलं. तालुक्यातील विविध गावांमध्ये युवकांनी जंगी स्वागत केले.
शिरोळ तालुक्यात धनगर समाजाचे नेते घनशाम हाके यांचे झालेले जंगी स्वागताने समाजातील ऐक्य आणि शक्तीचं दर्शन घडवलं. स्वागताच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी दाखवलेला उत्साह, महिला पुरुषांची मोठ्या प्रमाणावरची उपस्थिती आणि युवकांचा सहभाग ही समाजाची संघटनात्मक ताकद अधोरेखित करणारी बाब ठरली. भविष्यात धनगर समाज निश्चितच उज्ज्वल भविष्य घडवू शकेल. यावेळी संतोष धनगर, संजय धनगर, सुखदेव धनगर, जयसिंगपूरचे युवा नेते संदीप चौगुले, राजेंद्र धनगर, रामा धनगर, शंकर शिरढोणे, पांडुरंग धनगर, वैभव धनगर, ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश धनगर, आज्जा चंद्रकांत धनगर, अण्णासू शिरढोणे, परसू धनगर, भरमू धनगर. शिरोळ तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी अर्जुन वाळून, कृष्णा थेकन्ना.